आपण जरांगा पाटलांना संविधान दाखवत आहोत या संविधान अशा पद्धती देशाकरता दाखवत आहोत का जरांगा पाटील दादागिरी करत आहे आम्ही ओबीसी समाज जो आहे का दरिद्री म्हटलं गेलेला आहे या समाजाला या खालच्या समाजाला करत आहे आणि या जरांगा पाटलाचा आम्ही निषेध करतो जरांगा पाटील आहे आज मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या शांतता जनजागृती रॅलीचं आज नाशिकमध्ये आगमन होते नाशिकमध्ये आज मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली शांतता जनजागृती रॅली पार पडते नुकतंच मनोज जरांगे यांचं नाशिकमध्ये आगमन झालं असून रॅलीला सुरुवात झाली आहे या रॅलीसाठी नाशिकमध्ये मोठ्या मराठा समाज बांधव या रॅलीमध्ये सहभागी झाले आहेत तत्पूर्वी रॅलीला काळे झेंडे दाखवण्याचा इशारा देणाऱ्या ओबीसी नेते गजू घोडके यांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय या पार्श्वभूमीवर मंत्री आणि ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्या घराबाहेर पोलिसांचा मोठा फौज फाटा तैनात करण्यात आलाय तर मनोज जरांगे नाशिकमध्ये दाखल होण्यापूर्वीच पोलिसांनी मोठी कारवाई केली असून भुजबळांच्या समता परिषदेच्या पदाधिकाऱ्यांना नजरकैदेत कैदेत ठेवण्यात आलंय सिन्नरमधील समता परिषदेच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी नजर कैदेत ठेवलेलं आहे ना नाशिकमधील शांतता जनजागृती रॅलीच्या पार्श्वभूमीवर समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी निदर्शने करू नये यासाठी पोलीस प्रशासनानं हा खबरदारीचा उपाय म्हणून समता परिषदेच्या पदाधिकाऱ्यांना स्थानबद्ध करण्यात आलाय समता परिषदेच्या सिन्नर येथील दोघांना पोलिसांनी घरातून ताब्यात घेतलं असून सिन्नर पोलीस ठाण्यामध्ये स्थानबद्ध केला आहे तर या घटनेचा समता परिषदेच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आला आपण जरांग पाटलांना संविधान दाखवत आहोत या संविधान अशा पद्धतीत याच्या करता दाखवत आहोत का जरांग पाटील दादागिरी करत आहे आम्ही ओबीसी समाज जो आहे का दरिद्री म्हटलं गेलेला आहे समाजाला एक खालच्या समाजाला करत आहे आणि या जरंगे पाटीलाच्या आम्ही निषेध करतो जरंगे पाटील हा जो काय आहे तर हा ओबीसी समाज वंचित समाज या समाजावरती दादागिरी करत आहे आणि या दादागिरी करण्यामुळे या ओबीसी समाजावरती कसा अन्याय होत आहे आणि हा ओबीसी समाज एक दिवस तुमच्या दादागिरीला आम्ही घाबरणार नाही सहा सहा कोटी लोक सहा सहा कोटी लोकांना तुम्ही म्हणत आहे का सहा कोटी लोकांना तुम्ही जर का दादागिरी करत असाल आणि आमचा संविधानाने आम्हाला जो काय दिलेला आहे बाबासाहेबांच्या याच्याने जो काय दिलेला आहे त्यावी निश्चित याच्यावरती जरांगे पाटील तुझा आम्ही निषाद करतो जरांगे पाटील तुझा आम्ही या ठिकाणी निषाद करत आहे आणि जरांगे पाटील सारख्या माणसाला या आम्ही मुख्यमंत्र्यांचा सुद्धा निषेध करतो जरांगे पाटील एक नाही आम्हाला एक नाही आणि जर जरांगे पाटील या ठिकाणी नाशिक मधून आम्ही तुला काय झेंडा दाखवत दादा काय झेंडा पुढायचो आणि न्याय ठिकाणी निश्चित या ठिकाणी मी सांगतो तुम्ही आम्हाला माणूस हा माणूस दादागिरी करत आहे अशा दादागिरीला कुठल्याही प्रकारच आम्ही घाबरणार नाही मी नथुराम गोडच्या Amin la tram gor sa zabi. La जरा के sa wal zara ke badil. Amin la tram gor sa